हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा म्हणजे काय, बरेच लोकांना हल्ली वजनाचा प्रॉब्लेम असतो. वजन वाढते, वजन कमी होत नाही. मग ह्या डॉक्टरकडे जा, तिकडे जावा, तिथून औषधं घ्या, असं चाललेलं असते. ह्याच्यासाठी काही घरगुती उपाय आज मी सांगणार आहे आणि हे उपाय सगळे माझे मैत्रिणींना फॉलो करून तिनं तिचं वजन खूप कमी केलेलं आहे. आता पहिल्यांदा वजन आपण का कमी करावं? वजन जास्त असलं का नाही, BP, sugar हे सगळे रोगांना आमंत्रण असते. एवढ्यात नाही तरी आपण ॲक्टिव्ह राहू शकत नाही. तेवढ्यासाठी आपलं वजन हे आपले उंचीप्रमाणे असायला लागते. इन शॉर्ट, आपण ॲक्टिव्ह राहायला पाहिजे, हेल्दी राहायला पाहिजे. एवढंही मी म्हणत नाही, तुमचं वजन असू देत, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुम्ही हेल्दी आहात, मग काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला वजनामुळे त्रास होत असला तर आपण हे वजन कमी करायला पाहिजे. आज मी आपले हातातले उपाय सांगणार आहे, जे काही आपण कोणी घरात करू शकू हे. आता पहिलं म्हणजे आपले खाणेपिणेवर आलं. आता खाण्यात शक्यतो वाईट पॉयझन कमी करायचं, साखर एकदम कमी करायची. साखरेनं वजन वाढते हे प्रूव्ह झालेलं आहे. वजन कमी करणारे वर्षभर साखर सोडली की आपोआप त्यांचं वजन कमी झालेलं आहे. त्यामुळे साखर नाही, एकदम तुम्हाला नील करता येत नाही, कमी करत जावा हळूहळू. किंवा आपल्या मनात असलं नाही मला काही करून माझं वजन कमी करायचं आहे, मग तुम्ही करू शकता. आणि शक्यतो घरात बनवलेलं जेवायचं, जंक फूड खायचं नाही, तळलेलं कमी करायचं आणि भरपूर पाणी प्यायचं. फळं खाऊ शकता, पण साखर, इवन फळांचे रस, पॅक्ड वन्स एस्पेशली, हे काही घ्यायचं नाही. ताजं फ्रेश फळं खावा, नो प्रॉब्लेम.
आणि हे झालं जेवणाविषयी. आणि जेवण कधी जेवायचं हे महत्त्वाचं. संध्याकाळचं जेवण तुम्ही सूर्यास्ताचे आधी जेवायला पाहिजे. आपल्याकडे जैन धर्मात आहे बघा, ते लोक रिलिजियसली म्हणून पाळतात. हे ॲक्च्युअली आपलं वजन वाढू नये म्हणून संध्याकाळी सूर्यास्ताचे आधी जेवायचं. नंतर इन the beginning कधी कधी आपल्याला भूक लागते, अशा वेळी काय करायचं, एखाद फळ खावा, पण बाकी काही शिजवलेलं अन्न खायचं नाही. हे अगदी कटाक्षानं पाळायचं, अगदी नियमितपणानं. उशिरा जेवायचं नाही. सूर्यास्ताच्या आधी जेवलं की काय होते, आता 6पर्यंत तुम्ही जेवलात, तुम्ही झोपता 9-10ला, तोपर्यंत 3-4 तास व्यवस्थित अन्न पण पचन झालेलं असते आणि आपल्याला हेल्दी राहायला पण हे खूप एक मोठं हेल्पिंग हँड आहे. आणि आरोग्य आपलं चांगलं ठेवायचं. आरोग्य चांगलं ठेवायच्यासाठी मेन इम्पॉर्टंट is food आणि एक्सरसाइज आणि विचार. आहार, विहार, विचार. आहार मी सांगितल्यासारखं घरात बनवलेलं ताजं अन्न खायचं आणि विहार एक्सरसाइज, तुम्ही काही वॉकिंग करता, काही तुमचं काय आहे तर स्विमिंग करता ते स्विमिंग, रनिंग, काय तुमचं एक्सरसाइज करा. आणि विचार पण चांगले करा. असं आरोग्याची आपली काळजी घ्यायची आणि जेवायचं लवकर आणि सकाळी नाश्ता करा, जेवा, काही होते, पण जेवणाचे मध्ये लिक्विड घ्या किंवा फळं घ्या, मात्र शिजवलेलं अन्न काही लाडू खाल्ली, कचोरी खाल्ली, चकली खाल्ली असं करायचं नाही. दोन्ही जेवणामध्ये ओके, तुम्हाला भूक लागते, ठीक आहे, एखाद फळ खावा, पाणी प्या, शहाळ्याचं पाणी घ्या, चालते. आणि आपल्याला शक्य आहे तिथे आपण चालत जायचं. आता घरचे जवळच आहे, देवळात जाते मी, हे चालत जावं ना, जे आपल्याला शक्य आहे तिथे. जिथे शक्य नाही तिथे गाडी वापरा. पण हल्ली काय झालं हो, सगळ्यांना सुखसोयी आलेले आहे. पूर्वी आपण काय करतो, आता कोकणात बघा तुम्ही, कोकणातले ठिकाणी जाड माणसं दिसतात का तुम्हाला? नाही. का? तिथले लोक भरपूर चालतात, भरपूर व्यायाम असते त्यांचं, त्यामुळे त्यांचं वजन वाढत नाही. त्यामुळे जवळपास असलं, भाजी आणायला गेलो, देवळात गेलो, चालण्यासारखं असलं, वॉकेबल असलं की चालत जायचं, चालत यायचं. गाडी घरात आहे म्हणून गाडी वापरायची नाही, आपलं आरोग्य चांगलं राहते. हल्ली कित्येक लोकांना काय झाले माहिती आहे का, चालायचं म्हणजे गरिबाईत चालायचं, आपल्याकडे गाड्या आहेत मग कशाला असं वाटत असते. नाही, पण आपलं आरोग्य आपल्याला चांगलं ठेवायचं असलं तर आपण चालणं ठेवायला पाहिजे. ह्याचे पुढचं महत्त्वाचं आलं उपवास. आता आपण उपवास कशासाठी करायचं? आता पूर्वी लोक आपल्याला माहीत आहे एकादशी करत होते, सोमवारचा उपवास असायचा, काही बायकांचा शुक्रवारचा उपवास असायचा, ते देवाचा म्हणून उपवास करायचे, हां, निर्जळी करायचे, हां, काही लोक फक्त पाणी पिऊन करायचे, असं वेगवेगळे टाईपचे उपवास करत होते. असा आपण आठवड्याला कुठलाही दिवस निवडा, तुम्ही तुमचे सोयीनं एक दिवस निवडा आठवड्याचा आणि ते दिवशी उपवास करा. आता उपवास करा म्हणजे मी तुम्हाला अगदी काही न खाता बसा असं म्हणत नाही, तुम्ही असं ठरवू शकता, ओके आज उपवास म्हणजे मी फक्त भात खाणार आहे, वरण भात, त्याच्याशिवाय काही खाणार नाही. बघा आपोआप आपलं जेवण कमी होते. हां, आपण का जास्त खातो म्हणजे आपण वेगवेगळे चवीचं खातो, त्यामुळे आपलं अन्न जास्त पोटात जाते. तुम्ही ठरवा एक गोष्ट काही त्या दिवशी मी अमुक खाणार आहे, तेवढी खायची. वरण भात म्हणजे फक्त वरण भात, हवं ते लिंबू मीठ हे घेऊ शकता, पण त्याचे पलीकडे काही घेणार नाही. असं कुठलंही एक तुम्ही ठरवा. किंवा पोळी भाजी खाल्ली तरी पर्टिक्युलर भाजी, ती भाजी एवढी मी खाणार, दुसरी भाजी खाणार नाही. अगं दिवसभर जास्त जात नाही आपल्याला, ती एक भाजी म्हटल्यावर नको वाटते, त्यामुळे आपोआप आपला खाणं. अशा टाईपचे उपवास करा. आणि ज्यांना उपवास करायला जमते ते उपवास करा. पण आपल्याकडे काय होते माहिती आहे का, उपवास म्हणजे it is only change of food असते. आता संकष्टीचा उपवास आपण करतो, ते दिवशी आपण किती सगळं करतो, तेल खायचं नाही म्हणून तुपात सगळं बनवतो, हां, साबुदाणा वडे बनवतो आणि काही थालीपीठं बनवतो, कितीतरी प्रकार बनवतो. आणि परत रात्री मोदक नैवेद्याला म्हणायचं, देव काही खात नाही, आपण खात असतो. उपवास म्हणतो आणि आपण खूप जास्त खात असतो. असं करू नका. उपवास ते ओके, ठीक, मी आजी ताक पिऊन उपवास करणार, फक्त पाणी पिऊन उपवास करणार, असं काही अगदी लिमिटेड घेऊन उपवास. तुम्हाला काय जमते, काय सोसते तसं. मी अमुक असं म्हणत नाही, आपल्याला सोसते, आपल्याला जमते तसं. केळं खाऊन ते मी उपवासाची केळेशिवाय बाकी काही खाणार नाही, किंवा सफरचंद ते फक्त सफरचंद, दुसरं काहीही नाही आहे उपवास, असं करा. म्हणजे बघा आपलं वजन कमी होते. आणि जेवताना सुद्धा मी पूर्वी पण ते सांगितलं होतं, एकदाच आपण ताट वाढून घ्यायचं, परत परत घ्यायचं नाही हे ठरवायचं. म्हणजे आपोआप आपलं जेवण कमी होते. एकदा वाढून घ्यायचं, काय हवं तेवढं वाढून घ्या. आणि ताट मात्र क्लीन करायला पाहिजे, नाही त्या आधीच एवढं घ्यायचं आणि मग टाकायचं असं नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. जेवायच्या आधी काय हवे तर सगळं ताटात वाढून घ्या. कपेचं ताट घ्या हवं ते, म्हणजे वेगवेगळं तुम्ही ठेवू शकता. एकदाची वन सर्विंग, परत परत नाही वाढून घ्यायचं. असं जरा आपण ठरवलं का नाही, आपलं वजन आपल्या हातात आहे कमी करणं. त्यामुळे प्रत्यक्ष हे कमी केलेलं मी व्यक्तीला बघितले, म्हणून मला वाटलं शेअर करूया. ज्यांना वाटते हो आपण करून बघूया, ते करून बघा आणि तुम्हाला ह्याचा उपयोग झाला, फायदा झाला की मात्र नक्की मला कळवा. Have a good day.